समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
थोर स्वातंत्र्य सेनानी व अंकलखोपचे सुपुत्र माजी आमदार स्वर्गीय धुळाप्पाण्णा नवले यांचा स्वभाव अतिशय शांत व संयमी होता. मात्र स्वातंत्र्य चळवळीत वीरश्री उत्पन्न करणारे गीत म्हणत ते आघाडीवर असायचे. स्वर्गीय वसंतदादांबरोबर ते सावलीसारखे असायचे. दादांच्या अखेरच्या दिवसात त्यांचे जवळचे मित्र म्हणजे धुळाप्पाण्णा नवले होते. 1963 ते 1972 या कालावधीमध्ये ते विधान परिषदेवर आमदार म्हणून कार्यरत राहिले. यावेळी त्यांनी वेगवेगळ्या कमिट्यांवर महत्वाची कामे केली. 1982 साली महाराष्ट्राचे दोन दिग्गज नेते वसंतदादा पाटील व यशवंतराव चव्हाण यांच्यामध्ये असणारा टोकाचा संघर्ष संपुष्टात आणून राजकीय दुरावा, मतभेद मिटवून त्यांचे एकीकरणाचे महत्त्वपूर्ण काम अण्णांनी केले, असे प्रतिपादन खासदार विशाल पाटील यांनी केले. थोर स्वातंत्र्य सेनानी व अंकलखोप गावचे सुपुत्र माजी आमदार धुळाप्पाण्णा नवले यांच्या 37व्या पुण्यतिथी दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते. धुळाप्पाण्णा नवले यांच्या जीवनपट शिलालेखाचे अनावरण देखील खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष जे.के. बापू जाधव, राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रकाश उर्फ बाळासाहेब पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी घनश्याम सूर्यवंशी होते. बाळासाहेब पवार म्हणाले, स्वर्गीय अण्णांनी 1930 ते 32 पासून 1988 पर्यंत विविध सामाजिक कार्यातून तसेच राजकारण, सत्याग्रह यामध्ये सक्रिय भाग घेऊन 1942 साली झालेल्या चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेत इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. या काळात त्यांना अनेक वेळा तुरुंगवास देखील भोगावा लागला. 1944 साली तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य लढा चालू ठेवून राष्ट्र उभारणी कार्यास वाहून घेतले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांना पेन्शन सुरू करण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय धुळाप्पाण्णा नवले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक वसंतराव नवले यांनी केले. यावेळी स्वर्गीय धुळाप्पाण्णा नवले यांच्या जीवनावर आधारित चित्रफीत प्रदर्शित करण्यात आली. घनश्याम सूर्यवंशी, सतीश पाटील, बाळासाहेब मगदूम यांनी अण्णांच्या कार्याची माहिती दिली व काही प्रसंगही सांगितले. यावेळी गावातील दोन शाळांमधून इयत्ता 10वीच्या परीक्षेत यश मिळवणाऱ्या प्रथम तीन विद्यार्थ्यांना रोख बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. चित्रफीत तयार करणारे प्रदीप सुतार व आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल आप्पासाहेब पाटील यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी अंकलखोप गावच्या सरपंच राजश्री सावंत, शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकर, शामराव पाटील, बापूसाहेब पाटील, अंकलखोप विकास सोसायटीचे अध्यक्ष जगन्नाथ मिरजकर, राजेंद्र पाटील, शामराव नवले, चंद्रकांत सूर्यवंशी, संदीप सूर्यवंशी यांच्यासह मान्यवर, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटी संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ कर्मवीर पतसंस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन अप्पासाहेब पाटील यांनी केले. अजितराव शिरगावकर यांनी आभार मानले. बाजीराव अप्पा सहकारी बँकेचे अध्यक्ष अमोल नवले, विजय नवले, कर्मवीर पतसंस्था कर्मचारी यांनी संयोजन केले.
स्वर्गीय थोर स्वातंत्र्य सेनानी आणि अंकलखोप गावचे सुपुत्र स्वर्गीय धुळाप्पाअण्णा नवलेंची आहे 37वी पुण्यतिथी. आज अंकलखोप त्यांच्या ह्या जन्मगावी त्यांचा उभारलेला पुतळा या ठिकाणी आज आम्ही सगळ्यांनी मिळून अभिवादन केलं. 37 वर्ष झाली, मात्र अजूनही त्यांच्या कार्याचा ठसा हा जिल्हाभर दिसतो. त्यांची आठवण अजूनही आपल्या सगळ्यांना येते. स्वातंत्र्य काळात ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे परिश्रम त्यांनी घेतले त्याची अजूनही चर्चा जिल्हाभर होते. पण वसंतदादांच्या सोबत त्यावेळेला मोठी मोठी लोक ही एकत्र येऊन या सांगली जिल्ह्यातून एक मोठी स्वतंत्र चळवळ उभं करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. गावच्या सहकारी संस्था असतील, ग्रामपंचायत असेल, वेगवेगळ्या कारखाने, ग्राउंडनट, वसंतदादा कारखाना, कॉलेज अशा वेगवेगळ्या कामात त्यांचं मोठं योगदान होतं. या जिल्ह्याच्या काँग्रेस कमिटीचे ते कित्येक वर्ष अध्यक्ष होते आणि मला वाटते 88च्या दरम्यान, म्हणजे आता 37 वर्ष, 88 दरम्यान त्यांचं निधन झालं आणि लगेचच 4-5 महिन्यानंतर वसंतदादाही निघून गेले. आणि त्यामुळे त्यांच्याबरोबरची त्यावेळची लोक जी काँग्रेस पक्षात काम करत होती, मग संपतराव नाना होते, आपल्याच गावचे दत्ताकाका सूर्यवंशी होते, आपल्या सांगलीत सुद्धा त्यांच्याबरोबर काम करणारे मग चारूभाई शाह असतील, अंकलखोप गावचेच सुपुत्र असलेले आणि बिरनाळे साहेब असतील, असे वेगवेगळ्या लोकांबरोबर त्यावेळी त्यांनी काम केलं. आज त्यांच्या पश्चात त्यांच्या आदर्शावर चालायचा प्रयत्न आम्ही सगळे करतो. आज वसंतदादा कुटुंबियांच्या वतीनं, वसंतदादा कारखान्याच्या वतीनं आज आपण त्यांना ह्या ठिकाणी आदरांजली वाहूया आणि त्यांच्या आदर्शावर चालायचं आपण सगळ्यांनी एक निर्णय घेऊया.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.